आज पिंपळवंडी गावामध्ये पिंपळवंडी गावामध्ये खरं तर महाराष्ट्रातील शिवजन्मभूमी म्हणून ओळखले जाते त्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी या ठिकाणी जे आक्षोपक वक्तव्य बी जे पीचे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केलं होतं, त्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ या पिंपळवंडी गावातील एक आदर्श शेतकरी, हाडाचा शेतकरी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते निवृत्तीदादा वाघ यांनी एक चार दिवसापूर्वी या आक्षेपार्ह वक्तव्याच्या विरोधात या ठिकाणी जे आंदोलन पुकारलं होतं, त्या आंदोलना शेतकरी संघटनेला आणि तालुक्यातील जेवढ्या शेतकरी संघटना आहेत, सर्व तालुक्यातील शेतकरी आहेत, येत्या चार दिवसामध्ये प्रशासन असन, मीडिया असन, हे सर्वांनी आणि गावातील सर्व जे विविध संस्था आहेत, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्वांचा नामोल्लेख वेळेअभावी करणं अशक्य आहे, परंतु ह्या सर्वांनी वेळोवेळी येऊन दादांच्या तब्येतीची विचारपूस केली, सर्वांनी याला पाठिंबा दिला. आणि थोड्या वेळापूर्वी साहेब तुम्ही येण्याच्या अगोदर बबनराव लोणीकर यांनी सुद्धा त्या ठिकाणी फोनवरून संपर्क साधला. त्यांनी सांगितलं मी दोन तीन दिवसामध्ये तुमची भेट घेण्यासाठी या ठिकाणी येतोय, तुम्ही उपोषण स्थगित करा. त्यालाही खरं तर निवृत्तीदादा वाघ तुम्ही या सर्वांच्या विनंतीला, प्रशासनाच्या विनंतीला आनंद मान दिला. खरं तर या ठिकाणी आळेफाटा पोलीस स्टेशनचे सन्माननीय जाधव साहेब आणि आपल्या तालुक्याचे D I S P police उपविभागीय अधिकारी रवींद्रजी चौधर साहेब, त्याचप्रमाणे काल या ठिकाणी आपल्या तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय सुनील शेळके साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली. त्याचप्रमाणे रोहित पवार साहेबांनी फोनवरूनही विचारपूस केली. सन्माननीय आमदार जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी तुमच्या विचारपूस केली आणि सर्वांनी प्रशासनाच्या वतीने विनंती केली होती की दादा तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. खरं तर दादा आम्हाला आमच्या आम्ही चार चार वेळा या ठिकाणी खाऊन येऊन तुम्ही चार दिवस उपाशी आहात, आमचीच आम्हाला लाज वाटत होती का तुम्हाला कुठपर्यंत हे उपोषण चालू ठेवायचं. तुम्ही आमच्या सर्वांच्या विनंतीला वाघ साहेब या ठिकाणी खरं तर हा जुन्नर तालुक्याचा वाघ आहे आणि या वाघाने ही खरी या ठिकाणी खिंड लढवलेली आहे. होय, तालुक्याच्या इतिहासामध्ये निवृत्ती दादा आपली हे त्या ठिकाणी नोंद राहील आणि आम्हालाही सर्वांना तुमचा आदर आहे. तुम्ही आता या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे, परंतु आपण हॉस्पिटलाइज होऊन आपण आपल्या तब्येतीची त्या ठिकाणी काळजी घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आमच्याकडून जर कुणाला जर काही तकलीफ झाली असेल प्रशासनाला तकलीफ झाली असेल तर जुन्नर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि अखंड महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करत असताना बबनराव लोणीकर यांनी जो शब्द दिलेला आहे त्यांना मी मीडियाच्या माध्यमातून सांगतो, आपण या ठिकाणी येऊन उपोषणकर्त्याची त्या ठिकाणी भेट घ्यावी. तुमच्या विनंतीला आणि प्रशासनाच्या विनंतीला आम्ही या ठिकाणी मान देऊन हे उपोषण या ठिकाणी सोडलेले आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.